सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम यांच्या बंगल्याजवळ बिबट्याचा मुक्त संचार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. बंगल्यामध्ये घुसलेल्या बिबट्याने त्यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला चढवून त्यास ठार केले. देवळाली प्रवरा परिसरामध्ये सातत्याने बिबट्याचं दर्शन होत असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. देवळाली प्रवरा गणेगाव रोडवर माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम यांच्या बंगल्याजवळ बिबट्या रात्री साधारणतः अडीच वाजेदरम्यान आल्याचे सीसीटीव्हीमध्ये दिसून आलंय. बराच काळ हा बिबट्या परिसरामध्ये फिरत असल्याचा सीसीटीव्हीमध्ये कैद झालंय. बिबट्याने गेटमधून आतमध्ये प्रवेश करून बिबट्या आतमध्ये मुक्तपणे फिरल्याचं यावेळी दिसून आलंय. या भागामध्ये बिबट्याचा वावर असल्यामुळे वन विभागाने तातडीने पिंजरा लावावा अशी मागणी माजी नगरसेवक अमोल कदम, संदीप कदम तसेच या भागातील शेतकरी वर्गाने केली आहे. वन विभाग प्रशासनाने त्वरित कारवाई करावी, अन्यथा स्थानिक संघटना वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधणार असल्याची माहिती समोर येते आहे. Jagar Jansthanसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.